मध्य रेल्वेवरील कर्जत दिशेला असलेल्या भिवपुरी रोड रेल्वे स्थानकात येणारा रस्ता खराब झाला होता. उमरोली ग्रामपंचायत हद्दीतील डिकसळ येथे मोठ्या प्रमाणात वसाहती वाढत असून लोकलने प्रवास करण्यासाठी असलेला रस्ता डिकसळ येथून भिवपुरी स्थानकात जाण्यासाठी असलेल्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती. या रस्त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते तसेच भिवपुरी रोड रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष किशोर गायकवाड यांच्या पाठपुराव्याने आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून डिकसळ गावापासून ते भिवपुरी रोड स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या काँक्रिटीकरण होणार असल्याने येथील प्रवासी आणि स्थानिक रिक्षा चालक यांच्याकडून या रस्त्याच्या कामाची सतत मागणी होत होती. या रस्त्याचे काम व्हावे याकरता कर्जत खालापूर आमदार महेंद्र थोरवे यांना भिवपुरी रोड रेल्वे प्रवासी संघटनाचे अध्यक्ष किशोर गायकवाड यांनी सतत पाठपुरावा सुरू ठेवला होता. भिवपुरी रोड रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या डिकसळ गावातून भिवपुरी रोड रेल्वे स्थानकात जाण्यासाठी असलेला रस्ता खड्ड्यात हरवला होता. आमदार महेंद्र थोरवे यांनी रस्त्याच्या कामासाठी निधी देऊन रस्त्याच्या कामाची सुरुवात झाली. रस्त्याच्या कामांसाठी प्रवासी संघटनेचा पाठपुरावा सुरू होता. या रस्त्याचे काम सुरू झाले असून भिवपुरी रोड रेल्वे प्रवासी संघटना रस्त्याचे काम चांगल्या दर्जाचे व्हावे यासाठी कामाच्या ठिकाणी उभे राहून काम करून घेत आहे. कामाचा शुभारंभ झाला त्यावेळी अध्यक्ष किशोर गायकवाड, सदस्य रवींद्र राऊत, जय विजय पाटील, महेश कडव, राजेश विरले आदी सदस्य उपस्थित होते.
भिवपुरी रोड स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्याचे अनेक वर्ष या रस्ता खराब झाला होता. कर्जत खालापूरचे आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे यांनी आमच्या मागणीला मी सतत पाठपुरावा करत होतो, पण माझ्या मागणीला आज यश आलं. कारण आज रोडचं काम तुम्ही बघता, रोडचं काम आज म्हणजे चालू झालेलं आहे. आज कॉन्क्रिटीकरण होते. लोकांना पावसाळी जाण्यास अक्षरशः खड्ड्यातून जायला लागत होतं, पण आज कॉन्क्रीटचे कामची सुरुवात झालेली आहे. त्यामुळं मी भिवपुरी रोड प्रवासी संघटनेच्या तर्फे कर्जत खालापूरचे आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे यांचे मी आभार व्यक्त करतो.
गावातून स्टेशनकडे येणारा रस्ता बऱ्याच वर्षापासून त्याचं काम रखडलेलं होतं. ते आज आमदार साहेबांच्या कृपेने व किशोरदादा यांच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांनी केलेल्या प्रयत्नामुळे हा पूर्ण रस्ता आता कॉन्क्रिटीकरण होत आहे. त्याच्यामुळे रिक्षांना, प्रवासी त्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहे. त्यामुळे आम्ही सगळे मिळून आमदार साहेबांचे धन्यवाद करतो.
बऱ्याच दिवसापासून एका रस्त्याचं काम स्थगित होतं. बऱ्याच दिवसापासून त्रास होता या रस्त्याचा रिक्षा चालकांना, सर्वांना, प्रवाशांना. आता काही काम चालू आहे, कॉन्क्रीट करून होणार आहे.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.